माझ्या पाठीमागे आहे वसंतरावजी नाईक साहेबांनी गोरगरिबांना रोजगार मिळवून देण्यासाठी उभारलेली आणि सध्या परिस्थितीत बंद असलेली पुसद शहरातली सूतगिरणी. आणि हिच्या पुढेच राहतात हिच्या सुरू होण्याची वाट पाहणारे बेरोजगार झालेले रोजगार. आणि याची किंमत लॉकडाऊनमध्ये 1000 किलोमीटर चालत आलेल्या लोकांना विचारा. मतदान कोणालाही करा, पण प्रश्न विचारा, कारण रोज मजुरांचं अंतकरण रडतोय. आणि हो, पुसद विधानसभा मतदारसंघ ८१ आजही संघर्ष करतो.
एक जुर्म है प्यारे, जुल्मों को सहना भी एक जुर्म है प्यारे, जुल्मों को सहना भी। आवाज।